नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सतरा नोव्हेंबर प्रोमोमध्ये लग्नासाठी सारंग तयार होत असतो. तेवढ्यात तिलोत्तमा आणि चंद्रकांत येतात. तिलोत्तमा सारंगला बघते आणि इमोशनल होते आणि म्हणते, सुखाने संसार कर. सोम सारंगला तयार करत असतो आणि सारंग एखाद्या राजकुमारसारखा दिसत असतो. तिलोत्तमा सारंगच्या तोंडावरून हात फिरवते आणि म्हणते, बघ आता सगळं चांगलं होईल. इकडे सावली आवरते आणि लग्नासाठी सगळे जायला लागतात. ते घराबाहेर येतात तेवढ्यात भैरवीची गाडी येते. गाडीतून तारा आणि भैरवी उतरतात. भैरवी म्हणते, म्हणजे काही झालं तरी लग्न करायचंच, पण अप्पूवर आजपर्यंत मी जो खर्च केला ते सगळे पैसे आत्ता माझ्या हातावर ठेवायचे आणि मग ही गाडी पुढे न्यायची. आता सावलीबरोबर सगळेच घाबरतात आणि एकमेकाकडे बघायला लागतात. पण तेवढ्यात आवाज येतो, किती पैसे? भैरवी बघायला लागते तर जगन्नाथ उभा असतो. भैरवी म्हणते, तुमचा काय संबंध? अलका म्हणते, सावलीला आम्ही आमची मुलगी मानली, त्यामुळे काही झालं तरी हे लग्न होणार. भैरव म्हणते, मी बघते ना लग्न कसं होतं. जगन्नाथ म्हणतो, मी पण बघतो तारा कशी गाणं गाते. नाही म्हणजे त्याच्यासाठी सावलीची गरज असेल ना. आता मात्र भैरवीचा चांगलाच माज उतरतो. जगन्नाथ म्हणतो, आतापर्यंत गाण्याचे किती पैसे कमवले आणि अप्पूसाठी किती खर्च केले याचा हिशोब असेल ना? नाही म्हणजे आता तो मी काढणारच बाहेर, पण बाकीचं सत्य जगासमोर यायला वेळ नाही लागणार. आणि खास करून तिलोत्तमा मॅडम, त्यांच्याकडून गाण्याचे तुम्हाला बरेच पैसे मिळाले नाही म्हणजे त्यामधील सावलीला किती दिले? तारा म्हणते, मम्मा हे काय बोलतायत? आता भैरवीचं तोंडच बंद होतं. जगन्नाथ म्हणतो, सावली बाळा चला आता. पण आता मात्र भैरवी त्यांना अजिबात अडवत नाही. तुम्हाला काय वाटतं, जगन्नाथ जो करतो ते योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.